गायत्रीताईंनी ज्या सुरांच्या मैफिलीमध्ये आज खऱ्या अर्थानं जेजुरी ही कलाक्षेत्राची नगरी आज त्यांच्या सुरामधून दुमदुमली आहे आणि आमच्या तरुण भगिनी स्वामी भक्त अगदी त्यांच्या सुरामध्ये त्यांच्या सुराला साथ देऊन अगदी मनसोक्त नाचत होत्या. खरंच मी गायत्रीताईंचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली. मी स्वामीमय सेवा ट्रस्टच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्या या सूर मैफिलीला असाच आवाज साता समुद्राच्या पलीकडे आमच्या गायत्रीताईंचा या स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या पाठीशी राहो हीच मी ट्रस्टच्या वतीने स्वामींच्या चरणी आणि खंडोबाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि मी आपले अतिथी सचिन शेठ सोनवणे, बांधकाम समितीचे अध्यक्ष यांना विनंती करतो की खऱ्या अर्थानं गायत्रीताईंचं जे सुरामध्ये नाव गाजलेलं आहे, आता महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असं गायत्रीताईंना या तरुण वर्गाने या क्षेत्रामध्ये उचलून घेतलं आहे, त्याचा अनुभव आत्ता तुम्हाला आलाच असेल. आणि खरंच या त्यांच्या कलेची दाद घेऊन स्वामींचा आशीर्वाद ओंकार अक्षयच्या शब्दाला मान देऊन ते आज या खंडेरायाच्या जेजुरी नगरीमध्ये त्यांचं गीतांचं सादरीकरण केलं आणि या गीतांच्या सादरीकरता करता या खंडोबाचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद असं समजून त्यांना स्वामीमय सेवा ट्रस्टच्या वतीने 2025चा त्यांना मानाचा पुरस्कार स्वामीमय सेवा ट्रस्टच्या वतीने आज त्यांना देण्यात येतो आहे. त्यांना स्वामीमय सेवा ट्रस्टचे सचिन सोनवणे यांच्या अध्यक्ष यांच्या वतीने त्यांचा सन्मान पुरस्कार देऊन एक स्वामींचा आशीर्वाद देऊन हितनं त्यांच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज की सदानंदाचा.
ताईंना विनंती आहे की आताच फरमाईश आली आहे की खंडोबाचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद तर मिळालाच आहे, पण तुमचं ते गाजलेलं गाणं पिचली माझी बांगडी, सगळ्यांची विनंती आहे की एकदा फक्त गाऊन तुम्ही इथनं स्थानबद्ध व्हायचंय.
नक्कीच, पण त्याआधी तुम्हा सर्वांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते की या ठिकाणी आज तुम्ही मला या पुरस्काराच्या पात्रतेचं समजलं. खरंच मंडळाचं व देवस्थानाच्या ट्रस्टचं आणि जेजुरीकरांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. तसंच आज मला खरंच वेळ नव्हता या ठिकाणी यायला, पण ओमकार दादा असतील आणि तसेच बरेचसे स्टेजवरचे कलाकार असतील, तुम्ही सर्वजण असाल, तुमच्या शब्दाखातर, तुमच्या प्रेमाखातर आज या ठिकाणी मी आली आहे. एका व्यक्तीचं आवर्जून नाव घेईन की गायत्री शेलार हे नाव जेव्हा कुठं नव्हतं तेव्हा एका व्यक्तीने आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. ती व्यक्ती म्हणजे रोहन दादा. माझं मोठं भाग्य आहे की ते मला त्यांच्या लहान बहिणीप्रमाणे मानतात, यांना दाजी म्हणतात. ज्यावेळेस एका स्टुडिओमध्ये त्यांनी आम्हाला एक काम दिलं होतं, 10 लव सॉन्ग होते गायला, पण काही कारणास्तव ते जे डायरेक्टर होते त्यांना माझा आवाज पटला नाही. त्यावेळेस रोहनदादांनी ती 10च्या 10 गाणी त्यावेळेस स्टुडिओमध्ये माझी गाणी रिजेक्ट करण्यात आली. पण त्यावेळेस रोहनदादा आणि माझे सगळ्यात मोठे बंधू तेजस दादा या दोघांनी सांगितलं होतं आम्हाला दोघांना की तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस असा येईन की ही लोकंसुद्धा तुमच्या पाया पडतील, तुम्ही एवढे मोठे व्हाल. म्हणजे त्यांच्या त्या ताकदीमुळे, त्यांच्या त्या आशीर्वादामुळे आज कुठेतरी गायत्री शेलार हे नाव गाजते, फेमस होते. त्यासाठी मी रोहनदादांचं मी खूप खूप मनापासून आभार मानेन. आणि आयुष्यात हे जे आहे आज या उंचीवरती आहे, ती उंची मी त्याचा कधीच गर्व येऊ देणार नाही. त्या गोष्टीचा कायम आहे, ज्या लेवलला आहे त्याच लेवलला राहीन तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि तुम्हा सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम माझ्या पाठीशी राहू द्या. मी तुम्हा सर्वांना नक्कीच काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळचारी तो वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावरी. गाणं पुढे घ्यायचंय का नाही? घ्यायचंय ना? सगळ्यांनी एन्जॉय करायला उठायचंय. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. या बारे जोरात होय मॅडम, जोरात.
सगळ्यांनी हात वरती करायचे, सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. घागर घेऊनी पाण्यास जाता, येताना जाता मला अडविता. घागर घेऊनी पाण्यास जाता, येताना जाता मला अडविता. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रांगडी, रांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी,
बांगडी, बांगडी.